तर राम राम सगळ्याला, शुभ सकाळ. बघा मी आलो शेतामध्ये ऊस भिजवायला, म्हणजे पाणी सोडायला चालू केले आता. म्हणलं चला एक व्हिडिओ करावा, दोन दिवस झाला केला होता, म्हणलं चला व्हिडिओ करावा एक मोठा. कारण शेतकऱ्याला बी पर्याय नसतो, काम करावंच लागतं. पाऊस उघडलेला आहे सध्या, म्हणलं ऊसाला पाणी सोडावं एकदा, कारण पाऊस जरा कमीच आहे आमच्या इकडं. मोठा म्हणजे सुरुवातीलाच पडलेला, पुन्हा काय पाऊस पडलेला नाही, थोडा थोडा पडत गेला. आता सध्या तर उघडलेलाच आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता एकदा पाणी सोडावं म्हणलं. तर मित्रांनो थोडा पाऊस कमी असल्यामुळे काय विहिरीला अजून पाणी वाढलेलंच नाही, अजून बोरलाच थोडं वाढलेलं आहे पाणी. आता सध्या बोर चालू आहे, आम्हाला दाखवतो बघा तुम्हाला. बोर आहे, बोरचं पाणी, विहिरीला तर पाणी नाही अजून. मागच्या व्हिडिओ केला होता मी मागं पाणी द्यायला, त्याच्यानंतर आता द्यायला लागले, पाच सहा दिवस झाले तरी. तर मित्रांनो पाणी द्यायचं झालंय आता. लाईट गेली होती, आली परत, एक सरी राहिली, आता ते सोडलंय, पाच मिनिटात होत आहे आता. तर आलो मी आता इकडे बाहेर ऊसाच्या, म्हणलं थोडं आता. तर मित्रांनो दिवसभर काय काय होतं ते करतो व्हिडिओ, दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो आता काय झालंय, ऊसाला पाणी द्यायचं झालंय, माळव्याला द्यायचं झालंय, आता हे मूग तोडायचा राहिलेला. कारण मागच्या वेळेस अर्धाच मूग आलेला होता, अर्धा तसंच आहे. तर ते मूग तोडून इकडे बाहेर आणायचं आता डायरेक्ट. आता आता काय तोडीत बाहेर नाही डायरेक्ट. हो का, हो का इकडं मधीच आहे सेंटरला, हो का हे मुगाचा इकडं.
तर आता मी चाललो जे मूग आणाय उपटून आणतो आता इकडं बाहेर आणणार आणि पुन्हा राहिलेल्या शेंगा तोडायच्या. तर बघा आता झेंडूचे फुलं किती मस्त आलेत, तुम्हाला दाखवतो आता. बघा हो का, बघा झेंडूचे फुलं किती मस्त दिसायले बघा, छान वाटायले का नाही बघा. त्याच्यावर एक पाकळी बघा कशी दिसायली बघा, किती छान वाटायले फुलामुळं. बघा आता आमुशाला तोडायची फुलं आणि माळा करून विकायच्या. त्याचा बी एक व्हिडिओ बनवतो माळा केलेला मी आणि विकायला आमुशाला घेतात लोक. आणि पोळा सण असल्यामुळे एका दिवस चलेल फुलं. आणि आमुशा बी गाडीली वगैरे घेतात, तर त्याचा बी एक व्हिडिओ बनविणार आहे मी. हे इकडं आपलं भाजीपाला हे तर माहिती आहे तुम्हाला, दाखविलं आहे. ककडी, गवारी, भेंडी, टमाटे, इकडं आहे एक वांगे. शेपाची भाजी संपली, आता दुसरी यायला लागली, दुसरी लावली अजून. तर मी आता चाललो आहे मुगाच मूग उपटायला. तिकडं बाया आहेत त्यांना नेऊन नेऊ दिलोय, ते शेंगा तोडीत बसतात आपलं. झालं याचं काय लई नाहीत शेंगा, थोडं थोडं शेंगा आहेत. हे आता याचं आयुष्य बी संपत संपलं ना आता, शेंगा तुटल्या म्हणजे तरी बाहेर काढायचं आता उपटून. दोन चार दिवस झालं पाऊस बी नाही काय नाही, वातावरण थोडं आज ढगाळ झालंय, ढगाळ झालंय थोडं वातावरण हो का. आत्तापर्यंत ऊन होतं, आता थोडं शिराळ पडलेलं आहे, ऊन बी खूप जास्त लागायला लागले. तर आता इथून इथपर्यंत उपटून नेला मी आता दोन गटुडे. आता एवढं नाही, आता कडाला आज न्यायचं आता, बरं जेवढं होईल तेवढं आज दिवसभरात तिकडे बी उरकाय पाहिजे तोडायला शेंगा. लई नाही शेंगा, थोडं थोडं शेंगा आहेत. हे अशा काळ्या झालेल्या शेंगा.
झालं आता लास्ट आहे आता ही. एकदा ही तोडून उपटून क्लिअर करायचं आता. इथं काहीतरी लावायचं पुन्हा. आता हे सोयाबीनला बी वेळ लागतं यायला. आता शेंगा बेहड्या व्हायल्यात, म्हणजे निबर व्हायला चालू झाल्यात. ह्याला कशा बी आता एक महिना लागत आहे अजून त्याचा पानं गळती व्हायला. थोडं राहिलं सालं पाणी पानं गळून जातात आणि शेंगा बी पुन्हा वाळून जातात. हे काय निबर व्हायला आता पहिल्यात निब्बर चालू आहे निब्बर. अजून एखादा दुसरा पाऊस आला की होते सगळं क्लिअर. ही शेंगाचं ह्याच्या निबर झाल्यात चांगल्या. आणि टोटल निबर झाल्याशिवाय हे पाणी गळती होत नाही, पिवळं होत नाही. ह्याचं शेंगाचं आयुष्य संपलं की पाला गळतो. तर चला उपटाय चालू करतो. तर उपटाय चालू करतो मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा.
किती तुला तर आणायचं नाही, बोलायचं तर लई भारी.
मी येऊस तर गटोडं झालं पाहिजे. मी एवढं एक गटोडं आणून टाकूस तर संपलं पाहिजे तुमचं.
किती आहे?
शेंगा बघा किती आहेत त्याला. आता किती वाज.
तर हो का दोन गटोडे नेऊन टाकलेत, तोडाय चालू आहेत आई आणि मालकीन तोडती. हो का टमाटे सगळे आले तर हो टमाटे, भेंडी, इकडे गवारी, गवारीवर थोडा जरा इगिन पडले काहीतरी आकडून बसले पान, फवारावं लागेल. तर बघा ककडी इथं थोडं थोडं केलंय खाया पुरतं सगळं. तर हो का एवढाले गटोडे उपटाय चालू आहे आता. हो का हे झाले का कमी कमीच उपटायला लागलो, कारण इथं मला उप उचलून द्यायला नाही डोक्यावर कोणी. माझे मला जसं जमल तसं चालू आहे.
कसं नेतो मी दोन चार.
अरे तिथले बी आणखी तर इथंच कुठं
नाही.
पप्पा म्हणून ओरडायला तिथं तुमच्या पायापासून कधीच सकाळ दोन्हीकडे छोटे ते पप्पा म्हणून आरडायला तर ये म्हणा
ते माझं घेऊ नको. तिथं दुसरे भाजा किर
आधी ये ना
कणसं खायला.
काय कचन मचन सोने लय खाऊ नको.
झोपायचं.
सोन्या, तू काहीच खाऊ नको, फक्त बघ त्याला.
खातो लोकांना खायला मग
हं. आडवा नाही करायचं, आपलं उभा नाही करायचं.
कसं नसतं का? कसं नसतं मोकळं ती तर.
मोठा व्हिडिओ म्हणला का आडवा करायचा.
कसं बोलतात ते एकदा बघावं, म्हणजे असं पीठ करून घ्यायचं आणि पुन्हा आपण ते त्याच्या आकारानं बोलायचं पुढे.
हम्म. नीट करून जमतं की आपण बोलायला.
नको. हम्म.
मग दिना झालीच की तिला येईल किती खायला.
बाई, ह्याला हेच नाही काय हो, लिंबू आणि मीठ लय छान लागते अरे मग त्याला काय होईल आणाय?
इकडं काढ की हे करपाय लागले कंस.
मग त्या झाडाचं तोडायचं पण मी आमचे पत्र बित्र नीट घेऊ दे बाई.
आता पडते
काढ बरं.
दे तिकडे आका.
साडी आवडा तुमची जरा मागं सारखं काय जेवढा ढीग लागलाय मागं या तुम्ही आता.
पुढं फोन बघ. भात जरा बाप्या
तुम्हाला रानातलं कणीस खायचं माहिती आहे का?
मग कधी असते का मग काय
काय?
हाय हरिओमला लिंबू आणि मीठ आणायला.
अगं पडला गेलता सोन्या.
जरा तुमच्याकडे.
हा रे.
अगं लिंबू आणि मीठ आणायला लाव त्याला.
आज लय ती कवळा आहे. सोला की अजून पटपट. ए सोल खातच बसलीस.
खाऊ दे तरी की
सोला सोला पटपट. काढा अजून एक.
उकडून निघत असते तर असे.
कुठे तिकडे भाजत काही काय थोडे पण का पैसा आहेत आणि
आणि
नाही ग, जिल्हा छोटा आणि तालुका मोठा.
नाही नाही.
आधार नंबर दिला का नाही?
नाही आला, काहीच नाही आला.
अगं हसायला का माणसं भेडवायला?
मी टाकायचा
काय
कधीच हसणं तर काय
अगं मला फक्त सांग
करायली ताई?
भयानक.
कसं हे करायचं.
अगं खा आता.
टाकलं की बाया.
तिचा व्हिडिओ कर माईला बोलायली म्हणून.
आता आली होय. होय.
ए नाचू नको. तर या मित्रांनो चहा प्यायला. अवघा चहा केला आता. या मग चहा प्या. तर मित्रांनो आलो बघा घरी, चहा पाणी चालू आहे बघा. आत्ता चालू शेतामधून कणसं वगैरे भाजले होते शेतात, खाऊन आला होता, चहा प्यायचा आहे. तर बघा चहा प्यायला आला होता, चहा चालू आहे बघा. खेडेगावात असंच असते, शेतातून पहिलं आलं की चहा पाणी करायचं, हातपाय तोंड धुवायचे, चहा प्यायचा, पुन्हा स्वयंपाक पाणी, पुन्हा जेवण, हे रोजचा नित्यनियमाचा कार्यक्रम. तर नवीन कुणी असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.